बाबाला एकट्याने प्रणाम करा. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आणि आजची ही पंधरवाडी charcha baithak नत्तूजे भाऊ आमचे बावनकुळे साहेब यांच्या समक्ष आज ह्या भिलगाव आश्रममध्ये सुरुवात आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबाचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची वाराणसी आई उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष शेषराव भाऊ लेंडे लेंडेजी या भाऊला सुद्धा माझा नमस्कार. आजच्या या बैठकीमध्ये बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलंबाळं उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आता सेवकांनी सेविकांनी आपले आपापले अनुभव सांगितलेलेच आहेत. कारण आपण मार्गामध्ये आलो तर सर्व दुःखीच आलो, सुखी जीवन हे कोणीच आलेले नाही आहे. जर आपण जर आता मी अनुभव सांगायला बसलो तर माझे स्वतःचे अनुभव जरी सांगितले तर पुष्कळ वेळ होते. कारण हे पंधरवाडी charcha baithak कशी असते का वेळेचा भाम ठेवून वेळेचा भाम ठेवूनच margdarshan केले जाते. कारण एक जरी मी जरी म्हटलं का इथं अर्धा घंटा जरी टाईम घेतला तर अर्ध्या घंट्यामध्ये पाच margdarshan होते, अर्ध्या घंट्यामध्ये पाच margdarshan होते. तर त्याचे पण आपल्याला थोडं थोडं margdarshan ते आपल्याला ऐकायला मिळते. आणि जरी मीच जरी म्हटलं का अर्धा घंटा किंवा एक घंटा घेईल तर समोरच्या सेवकांनी फक्त ऐकतच बसायचं का, त्याची बी इच्छा राहते का बा आम्ही पण थोडंसं काही उठलं पाहिजे आणि margdarshan केलं पाहिजे, असं त्यांची बी सुद्धा अशी विचार राहते. तर पहा आपण सेवक समजून घ्यायला पाहिजे आणि चर्चा बैठकीचे नियम का असते ह्या नियमाच्या आधारानं आपण बोलायला पाहिजे आणि तसं चालायला पाहिजे. मी एक तुम्हाला एक अनुभव सांगते, बाबाच्या उपस्थितला अनुभव आहे, हे आजचं नाही आहे, बाबाच्या उपस्थितला अनुभव आहे.
तर ते अनुभव असा आहे का सर्वांना आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. पंच्याहत्तर नंबरचे सेवक आहे ते. किती? पंच्याहत्तर नंबरचे सेवक. मी यांच्या त्यांच्या म्हणजे कोणी सांगितलं असेल मला किंवा कोण्या सेवकांनी सांगितलं असेल, कदाचित इतर कोणी सांगितलं असेल, तशातून मला काही भाग नाही. ज्या सेवकांचं margdarshan होतं त्यांच्याशी माझी म्हणजे बसणं उठणं होतं आणि त्या सेवकांनी मला हे margdarshan सांगितलेलं आहे. आता त्या सेवकाचं margdarshan असं आहे, त्यांना मुलं बाळं नव्हते, त्यांना मुलं बाळं नव्हते, तर ते हमेशा बाबाकडे जायचे, हमेशा बाबाकडे जायचे ना बाबाला म्हणायचे का बाबा मी या मार्गात आलो पण मला मुलं बाळ नाही झाले. बाबा म्हणायचे, अरे होतील देवराव, तुला मुलं बाळ होतील, तू समजून घे. तर तो घरी यायचा आणि घरी पत्नीला म्हणायचा, मला तुला मुलं बाळ होत नाही, मी आता दुसरी पत्नी करीन, तुला मुलं बाळ होत नाही म्हणून म्हणते मी दुसरी पत्नी करीन. तर पाय, तर त्या पत्नीने का केलं, तेथून सुरुवात काय केली पत्नीनं, त्यांचा कारखाना होता फर्निचरचा, त्याच्या खिशामध्ये पैसे राहायचे अनुनाद, त्यांना माहीतसुद्धा राहत नव्हते किती पैसे आज माझ्या खिशामध्ये आहे. ते का करायची, त्या खिशातून पैसे काढून ठेवायची. आता काढून कशा ठेवायची, तर माझ्या पतीने दुसरी पत्नी केली, दुसरी पत्नी जरी केली तर हे पैसे राहतील तर समोर माझ्या कामात येतील. गलती तिची आहे का? नाही, कारण पतीची गलती, पतीची गलती म्हणजे हे पहिली आहे. तो पत्नी करत करतो नाही म्हणता तर ते पैसे काढले नसते. तर पहा, हमेशा बाबाकडे जात होते, हमेशा बाबाकडे जात होते. आता बाबाकडे गेले एक दिवस, बाबाला बाबाला कधी राग येत नाही बरं, लक्षात ठेवजा. बाबांनी का म्हणलं त्या सेवकाला, हमेशा म्हणत होते, अरे देवराव म्हणे तू येथून उठ आणि बाहेर जा. तर त्याला बाहेर जा म्हणलं तर त्या देवरावला थोडासा अजून राग आला, देवरावजीला राग आला, तर तो गेला बाहेर. आता ते त्याच्याबरोबर त्याची पत्नी बी उठायला लागली. आता पत्नी उठायला लागली, ते पत्नी ते बाबा का म्हणते त्या पत्नीला, बाई तू बस. अजी म्हणते ते गेले ना ते जाऊ दे म्हणते, येतील ना ते येतील म्हणते, तू बस. आता ते बसली, सांग बाई म्हणते, तुझ्या हातानं अशी कोणती गलती झाली? बाबा म्हणे, सांग बाई म्हणे, आता तुझ्या हातानं अशी कोणती गलती झाली? आणि जेव्हा ते बाई बाबाच्या समोर रडायला बसली, अशी काय रडायला बसली का विचाराचं काम नाही. रडू नको म्हणे, फक्त तू आपली गलती सांग म्हणे. जेव्हा त्या बाईने गलती सांगितली, बाबा म्हणे, हे म्हणते का दुसरी पत्नी करतो, दुसरी पत्नी करतो, ते याच्या खिशातले पैसे म्हणे मी चोरी चोरी करतो, याच्या खिशातले पैसे चोरी करतो आणि मी अलग ठेवतो. ते बाई सरासरी तुझी गलती आहे ना म्हणे, आपल्या बाबाच्या मार्गात म्हणे चोरी नाही करता येत म्हणे. अगर खिशातून पैसे काढले तर त्या पतीला सांगायचं म्हणे का तुमच्या खिशातून मी एवढे पैसे काढले, पण तू म्हणे सरासरी चोरी करून राहिलीस ना, ते लपवून तू तिला पैशाला अलग ठेवून राहिली, हे बरोबर नाही ना म्हणे, हे तुझी चोरी आहे म्हणे आणि हेच तुझी गलती आहे म्हणे. मग आले देवरावजी, देवरावजी आले तर म्हणते ये देवराव बस. बसला. म्हणते काहून बाबा असं का झालं? म्हणते बाईची गलती आहे. म्हणते कोणती? तुझ्या खिशातून पैसे काढू काढू ठेवत होती म्हणते. म्हणते आता तुम्हाला दोघालाही कार्य करा लागल, बाबा म्हणत होते. तर तो म्हणते या बाईनं गलती केली, मी कायले कार्य करू म्हणते, बाबाले म्हणते मी कायले कार्य कार्य करू. तेव्हा बाबाच्या साथचे जे सेवक होते बाबाशी असे आमोर सामोर बोलत होते. अरे म्हणते गलती तुही बी आहे ना. म्हणते माई कोणती गलती? तू जरी म्हणतास नाही का दुसरी बायको करी तर ते पैसे काढती का म्हणते. हो बाबा म्हणते खरी गोष्ट आहे. तू म्हणला काय म्हणते? म्हणते हो बाबा. तर म्हणते ठीक आहे, आता दोघही जण कार्य करा म्हणते. कार्य केले, किती दिवसाचे केले ते त्यांच्या त्यांना माहीत, तिथल्या दिवसाची गोष्ट आहे. तर ते कार्य केले तर तोच महिना त्या बाईला समावला. पा त्यांच्या पोटी पुत्रबाळ होते, पण ते चुकीच्यामुळे ते पुत्रबाळ त्यांचे रुकावट केली होती त्या परमेश्वराने. पहिला मुलगा झाला तर तो देवराजी बाबाकडे गेले. बाबा म्हणे ह्या मुलाचं नाव ठेवायचं आहे. बाबा म्हणे मुलाचं हे नाव ठेवायचं आहे. तर बाबा का म्हणे, देवराव म्हणे कोण्या वेळेत झाला, काय झालं, अशा ते दिवस पाहून असं नाव ठेवून दे ना म्हणे. नाही बाबा म्हणे तसं नाही, माझे बाबा जे नाव ठेवतील ते मला कबूल आहे. सांगा किती हट्ट मांडला त्या सेवकाने. बाबा म्हणे ठीक आहे, श्याम नाव ठेवून दे म्हणे. दुसरा मुलगा झाला, दुसऱ्या वेळेस बाबापाशी गेला, बाबांनी तेच त्यांना सांगितलं. नाही म्हणे, बाबा जे नाव सांगतील तेच म्हणे. दुसऱ्या मुलाचं नाव ठेवलं सौरभ. अजून तिसरा मुलगा झाला, पा तीनही मुलंच झाले. तिसरा मुलगा झाला, त्याचं मा-, नाव ठेवलं बाबांनी बैजू.
सांगा, खूप शॉर्टकटमध्ये घेतलं कारण खूप लंब margdarshan आहे, सांगायला बसलं त्याला घुमवून तर भरपूर काही आहे, कारण वेळ खूप असते ना, वेळ नसते. कारण हे बैठक पंधरवाडी charcha baithak जास्तीत जास्त सेवकांनी बैठकीमध्ये टाइम घ्यायचा घेतला तर जास्तीत जास्त दहा मिनटं, हे दहा मिनटं सेवकासाठी खूप झाले. कारण अर्धा जरी घंटा घेतला आपण तर अर्ध्या घंट्यामध्ये पाच margdarshan होते. चला, बाबांनी दिलेले चार तत्व आमच्या इटंकर मामांनी आताच margdarshan केलं सकाळच्या विनंतीवर, त्या विनंतीला भजून चाला. कारण बापाला बाबाला आपण असे सत्य वचन देतो. बाबाचे आदेश का म्हणते त्यांनी आताच सांगितलं, कारण आदेश बाबाच्या आदेशाचे पालन करणे आणि ते जीवनात म्हणतो आपण पालन करून, पण ते करतो की नाही करत याचा विचार आपण करत नाही. संध्याकाळच्या प्रार्थनामध्ये बी म्हट म्हटलं आहे, राग आणणे बंद करते. करा बरं, कोणत्या सेवकाला राग नाही येत त्यांनी हात वर तर करा बरं, एक बी नाही करणार, कारण सर्वांना राग येते. मला बी राग येते, असं नाही म्हणत काही मला राग नाही, पण माझा राग बहुत काबूत आहे, खूप अति काबूत केला आहे भरपूर. तर पहा, महान त्यागी बाबा जुमदेवने आपल्याला जे नियम दिलेले आहेत ते बारा कडीचा जो आराखडा आहे, अभ्यास दिलेला आहे, ह्या अभ्यासाकडे लक्ष द्या. खूप शास्त्र पुराण वाचायला नाही लावले आपल्याला, सहा शास्त्र अठरा पुराण म्हणतात ना, तेवढे वाचायला नाही लावले. फक्त ह्या बारा कडीच्या छोट्याशा बारा कडीमध्ये एवढा काही दिलेला आहे. एवढंच जरी आपण जरी पाहिलं, आता बोंद्रेजीने सुद्धा सांगितलं आहे, त्या त्या पहिल्याची दोन रुपयाची पुस्तक होत होती, आता वीस रुपयाची होते का किती आहे मला नाही माहीत. ते सिर्फ जे आपण नवीन मार्गामध्ये येतो त्या पुस्तकीचे जरी आता जरी आपण वाचलं तर त्याच्यात पुष्कळसे काही नियम आहेत. तर या नियमा नियमाच्या आधारे जरी आपण चाललो तर खरंच माझे कार्यकर्ता म्हणते का एक चित्त, आमचे कार्यकर्ता कोण आहेत तुम्हाला माहीतच आहे, मनवरजी डोंगे. एक चित्त, एक लक्ष, एक भगवान. कोणती मनात भावना कल्पना बाधा धरा नको. बाबाने सांगितल्याप्रमाणे एका उंगलीकडे ध्यान द्या, ध्यान. पण त्या ध्यानामध्ये असं का लपलं आहे? पण ध्यानामध्ये ज्ञान आणि ज्ञान सुद्धा लपलं आहे. पण त्या ज्ञानामध्ये काय आहे? ज्ञानामध्ये ध्यान परसर मरसर योगी. तर आपल्याला योगी बनायचं आहे. भोगी बनायचं असेल ते सेवकाची निराळी गोष्ट आहे. आपल्या कर्मानं भोगी बनू, आपल्या कर्मानंच आपण योगी बनून. बस एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि आपली जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद काकाजी. आनंद.